ऐका बुध बृहस्पतींनो तुमची कहाणी आठपाठ नगर होत तिथे एक राजा होता त्याला सात मुलगे होते सात सुना होत्या त्यांच्या घरी रोज एक मामा भाचे भिक्षेच जात राजाच्या सुना आमचे हात रिकामे नाहीत म्हणून सांगत असे पुष्कळ दिवस गेल्यावर त्यांना दारिद्र्य आलं सर्वांचे हात रिकामे झाले मामा भाचे पूर्वीप्रमाणे भिक्षेला आला सर्व सुनांनी सांगितलं असतं तर दिलं असतं आमचे हात रिकामे झाले सर्वात धाकटी सून शहाणी होती तिनं विचार केला होत तेव्हा दिलं नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण विनमुख जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागली आम्ही संपन्न असता धर्म केला नाही ही आमची चुकी आहे आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असं काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतीवारी जेवायस ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमागे दोन बाहुली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी त्याची मनोभावे पूजा करावी अतिथींचा सत्कार करावा म्हणजे इच्छित हेतू पूर्ण होतात त्याचप्रमाणे ती करू लागली एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहे ती चांदीच्या भांड्यातून तूप वाढत आहे ही गोष्ट तिने आपल्या जावांना सांगितली त्यांनी थट्टा केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाला गेला होता त्या नगराचा राजा मेला गादीवर दुसरा राजा बसवल्याशिवाय प्रेत दहन म्हणून तेथील लोकांनी काय केलं हत्तीच्या सोंडेत माळ दिली व तिला नगरात फिरवली ज्याच्या गळ्यात माळ घालील त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली हत्तीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली मंडळींनी त्याला हाकलून दिलं पुन्हा हत्येन फिरवली पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली या प्रमाणानं दोनदाच झालं पुढं त्यालाच राज्याभिषेक केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली मग राजानं काय केलं मोठ्या तलावाचं काम सुरू केलं हजारो मजूर खूप लागले तिथं त्याची माणसं आणली राजाने आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळविली देवानं देणगी दिली पण जावांनी थट्टा केली राजाने ती गोष्ट मनात ठेवली ब्राह्मण भोजनाचा थाट केला हिच्या हातात चांदीचं चा भांड दिलं तू वाढ सांगितलं ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले जावांनी ते पाहिले त्यांचा सन्मान केला मुलं बाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुध ब्रहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा माव करोत ही साठा उत्तरांची कहाणी पासा उत्तरी सुफळ संपूर्ण